आज आपण बनवतोय प्रसादाचा शिरा. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी रवा, एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी दूध, एक वाटी पाणी, वेलची आणि जायफळ पूड, एक केळ, ड्रायफ्रूट आणि केशर. त्यात आधी आपण कढई गरम करायला ठेवू. आता आपली कढई छान गरम झाली आहे. सर्वप्रथम आपण त्यात तूप घालून घेऊया. तर तूप छान वितळल्यानंतर त्यामध्ये एक वाटी रवा मंद गॅसवरती सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊ शकता. आता याला मस्त सोनेरी कलर आलेला आहे. एवढा कलर येण्यासाठी कमीत कमी पाच ते सात मिनिटं लागतात. ह्याच्यामध्ये एक वाटी साखर घालणार आहोत. साखर ह्याच्यात छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता यात साखर छान मिक्स झालेली आहे. आता मंद गॅसवर झाकण ठेवून शिजून घेऊया. आता आपण ह्याच्यावरती पाच मिनिटं झाकण ठेवून याला चांगली वाफ देणार आहोत. तुम्ही बघू शकता आता यामध्ये साखर छान विरघळलेली आहे. आता यामध्ये आपण केळाचे काप टाकूया. केळाचे काप यामध्ये छान मिक्स करून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता यामध्ये केळीचे काप छान मिक्स झाले आहेत. आता एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी आपण गरम करून घेतलं आहे, ते आपण यामध्ये टाकणार आहोत. मध्ये दोन तीन केशराचे दाणे टाकूया व ते व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तुम्ही पाहू शकता केशर टाकल्यामुळे टाकल्यामुळे ह्या शिऱ्याला सुंदर कलर आला आहे. आता आपण मंद आचेवरती पाच मिनिटं हा रवा वाफवून घेणार आहोत. आपण झाकण काढून पाहूयात. शिरा छान तयार आहे. आता त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट टाकूयात. ड्रायफ्रूट यात छान मिक्स करून घेऊ. वरून वेलची आणि जायफळ पूड टाकूयात.